मार्केट. ठीक आहे सर, आपण फॉरेन एक्सचेंज मार्केटमध्ये झाले पाहिजे का? अबे घरची बायको चांगली असल्या तरी दुसऱ्याची कायले पाहून राहिला तू? ठीक आहे, स्वतःचीच पाहिनं. इथं भारत इमर्जिंग कंट्री आहे, आपल्याच घरची भाजी चांगली आहे ना वांग्याची, ठीक आहे, दुसऱ्याच्या घरची कायले खाऊन? शेअर मार्केट बमाड हायवर आहे. पण शेअर मार्केटमध्ये तीन गोष्टी आहे, ठीक आहे, त्याच्यातली आज आपण पाहणार आहे एस आय पी. का पाहणार आहे? हां ठीक आहे, शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवायचे आहे, पहिले डीमॅट अकाउंट पाहिजे. ठीक आहे, एक तर लाँग टर्म शेअर ज्याच्यात खरेदी करता येते, लाँग टर्म मी शेअर घेतला पाच वर्षासाठी, दहा वर्षासाठी, दोन महिन्यासाठी, तीन महिन्यासाठी, व ठीक आहे दहा वर्षासाठी, किती काही दिवसासाठी घेऊ शकतो. समजलं का? ठीक आहे, एवढं लक्षात ठेवा. दोन हजार दोन साली का म्हणून राहिलो मी, हे लक्षात द्या रे, शेअर मार्केट का जादू आहे तुम्ही समजून घ्या. प्रत्येक भारतीय माणसाची पैशाची ताण भागू शकते म्हणलं, एवढा मोठा समुद्र आहे हा. ठीक आहे, कोण? शेअर मार्केट. ठीक आहे सर, आपण फॉरेन एक्सचेंज मार्केटमध्ये झाले पाहिजे का? अबे घरची बायको चांगली असल्या तरी दुसऱ्याची कायले पाहून राहिला तू? ठीक आहे, स्वतःचीच पाहिनं. इथं भारत इमर्जिंग कंट्री आहे, आपल्याच घरची भाजी चांगली आहे ना वांग्याची, ठीक आहे, दुसऱ्याच्या घरची कायले खाऊन राहिला? ठीक आहे, आपलं घर सुंदर असताना दुसऱ्याच्या घराकडं नजर टाकू नये, ठीक आहे, असं मला तरी वाटते. म्हणून दोन हजार दोन साली ज्यानं, ठीक आहे, आयसर नावाची कंपनी, आयसरचं नाव ऐकलं ऐकलं का? हां, तर बुलेट, बुलेट माहीत आहे? बुलेट, हां, बुलेटची कंपनी, ठीक आहे, ज्या ए जे कंपनी बुलेट बनवते, ज्यानं दोन हजार साली बुलेटचा शेअर घेतला असन तर बुलेट कितीची होती तवा? तवा बुलेट होती, ठीक आहे, ए तवा बुलेट होती दीड लाखाची. किती लाखाची? हा, दीड लाखाच्या घरात बुलेट होती तवा. आता बुलेट आहे दोन लाख चाळीस हजार, दोन लाख ऐंशी हजार अशी प्राईज आहे. कायची? बुलेटची. ज्यानं दोन हजार दोन साली बुलेट घेतली, ठीक आहे, त्याची बुलेट, त्याच्या बुलेटची सध्या किंमत आहे, ठीक आहे, ए वीस वर्षानं त्याच्या बुलेटची किंमत आहे, ठीक आहे, साठ हजार रुपये. कुत्रं विचारत नाही. बुलेट घेतली किंमत साठ हजार. ज्यानं दीड लाखाचे शेअर घेतले, शेअर काय समजून घ्या ए भाऊ, ज्यानं दीड लाखाचे बुलेटचे शेअर घेतले त्याचे शेअर सध्या, ठीक आहे, ऐंशी लाख रुपयाचे आहे. किती लाख रुपयाचे आहे? ऐंशी लाखाचे. दीड लाखाचे शेअर घेतले, ऐंशी लाख झाले. ठीक आहे, ह्या फरक आहे, ह्या फरक आहे. ठीक आहे, कोण फायद्यात? ज्यानं शेअर घेतले, जेव्हा बाईक घेतली त्याच्या आ-, गाडीचा आवाज ढर्र फाटते, फडफड फडफड फडफड. ठीक आहे, बाईकले कुत्रे विचारत नाही. दहा वर्ष, दहा पंधरा वर्षात बाईक ठीक आहे भंगारमध्ये निघते. ह्या पट्ट्याची बाईक विचारून नाही राहिलं कोणी. ठीक आहे, आणि त्याचे शेअर ऐंशी लाखाच्या घरात गेले. सर असं आहे, हे जादू नाही आहे, जादूची कांडी नाही आहे, पण त्या शेअरची प्राईस एवढी बमाड वाढली का जो शेअर शंभर दीडशे रुपयाला होता आता तो तीन हजाराच्या घरात आहे.
ठीक आहे, किती हजाराच्या घरात आहे? तीन. मग हे मी तुम्हाला यासाठी सांगून राहिलो का लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट करायची, सहसा शेअर मार्केटमधला पैसा काढायचा नाही. ठीक आहे, चांगल्या कंपनीचे, ब्रँडेड कंपनीचे शेअर घ्यायचे. पण तुम्हाला वाटते का मी प्रॉफिट कमावलं तर तुम्ही फुकू शकता. मार्केटमध्ये फ्लेक्झिबिलिटी असते, असं चढते पुन्हा उतरते, असं चढते पुन्हा उतरते, असं चढते, उतर उतरलं का घ्यायचं, चढलं का इकाचे, प्रॉफिट बुक करायचं, दुसऱ्या कंपनीचे प्रॉफिटमध्ये शेअर घ्यायचे आणि मिनिमम प्राईसमध्ये जे शेअर घेतले होते ते तसेच ठेवायचे. ठीक आहे, याले म्हणते इक्विटी मार्केट. इक्विटी मार्केटमध्ये लाँग टर्म शेअर घेतल्या जाते. का घेतल्या जाते? Long term. मग कधी विकता येते? मला पैशाचं काम पडलं, मी पाच लाख रुपये टाकले, पाच लाखाचे सहा लाख झाले, विकून टाका. पण जे लॉसमध्ये आहे ते नका विकू. ठीक आहे, तर हे जे इक्विटी मार्केट आहे त्याच्याबद्दलची तुम्हाला माहिती त्या दिवशी सांगितली, अजून पुन्हा सांगेन, अजून सांगितलं नाही कोणते शेअर घ्यायचे का घ्यायचे. दुसरा आहे इंट्राडे, याच्या वाटी जाऊ नका, हे जुव्या टाईप गेम आहे. चांगल्या चांगल्या लोकांचा डोंगा डुबते कायच्यात? इंट्राडेमध्ये. चांगले डुबले आहे. इंट्राडेमध्ये प्रचंड नॉलेज पाहिजे. आणि हे ठीक आहे, ए ज्या दिवशी शेअर घेतले त्या दिवशी इका लागते, ज्या दिवशी घेतले त्या दिवशी इका लागते म्हणलं, नाही तर बंदे उरावर बसते. सेकंदाले मार्केट असं गपकन खाली झालं तर मरते इथं. ठीक आहे, कुठं? इथं. ठीक आहे, इंट्राडेमध्ये मार्केट चढताना पैसे लावते लोक, उतरताना लावते. म्हणजे ते कसं, ठीक आहे, आता समजा ठीक आहे क्रिकेटची मॅच आहे तर लोक जुवा खेळते ना, हारणाऱ्यावर बी लावते आणि जिंकणाऱ्यावर बी लावते, ते तसंच आहे. याच्या वाटी जायचं नाही, हे आपल्या बच्ची बात नाही. ठीक आहे, जायचंच नाही, काही गरज नाही आहे. मी म्हणतो तुम्हाला दोन गोष्टी आहे शेअर मार्केटमध्ये. ठीक आहे, एक आहे ट्रेडर्स, काय? हां ट्रेडर्स. ठीक आहे, ए शेअर मार्केटमध्ये दोन गोष्टी आहे, एक आहे ट्रेडर्स काय आणि एक आहे इन्व्हेस्टर. काय? हा, तुम्हाला इन्व्हेस्टर बनायचा आहे का ट्रेडर्स बनायचा आहे हे तुम्ही ठरवा. मी म्हणतो तुम्ही इन्व्हेस्टर बना, ट्रेडर्स बनू नये. का बनू नये? हा झुंझुनवाला होता, मेला तो, तो झुंझुनवाला इन्व्हेस्टर होता. It is not a traders. Traders नका बनू, खरेदी विक्री नाही करायची आपल्याला, आपल्याला इन्व्हेस्टर बनायचं आहे. का बनायचं आहे? इन्व्हेस्टर. आपले पैसे Invest असले पाहिजे. ए भविष्यात एवढं लक्षात ठेव जा, काय कुठून बी पैसे कमव जा, पण बचत कर जा. ठरवून घ्यायचं का आपल्याला महिन्याचे चार पाच हजार बचत करायचे आहे. मी एक तर शेअर घेईन, नाही तर मी एक तर म्युच्युअल फंडमध्ये टाकीन.